नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण लग्न कुंडली जमवताना त्याच्या त्याच्यामध्ये असणाऱ्या मंगळाचं काय कार्यकारण भाव आहे हे पाहणार आहोत आणि मंगळाबद्दल इतके समज गैरसमज काय आहे याचा विचार करणार. आता पूर्वीच्या काळी पहा, लग्न ठरवताना परिस्थिती वेगळी होती. तेव्हा मुलाकडचे लोक आणि मुलीकडचे लोक, मुलाकडच्या लोकांना मुलगा जरी मंगळाचा असला तरी मुलगी मंगळाची चालायची नाही. मंगळाची चालायची नाही म्हणजे मंगळ ज्या वेळेस प्रथम स्थानात कुंडलीच्या, चतुर्थ स्थानात, सप्तम स्थानात, अष्टम स्थानात आणि बाराव्या स्थानात असतो त्यावेळेस त्या कुंडलीतल्या जातकाला मंगळ आहे असं मानलं जातं. आणि पूर्वी पत्रिका गावातले ब्राह्मण हे बघायचे आणि मग सांगायचे की तुमच्या मुलाला किंवा मुलीला मंगळ आहे, मग त्यावेळेस त्याला मंगळाचीच मुलगी करा किंवा मंगळाचाच मुलगा पहा, अशासारखे विचार मांडले जायचे. आता त्या मंगळाबद्दल इतके लोक कॉन्शियस का होते? कारण पूर्वी लग्न लवकर व्हायचे, मुली लहान वयाच्या असायच्या आणि त्या जर आपल्या घरामध्ये आल्या तर त्यांनी आपल्या घरातल्या रीतिरिवाज पाळले पाहिजे, उलट बोललं नाही पाहिजे, जे आपण सांगू ते ऐकलं पाहिजे, अशा घरातल्या सगळ्या मोठ्या लोकांचा विचारसरणी होती. मग हा मंगळ कसा आहे? या मंगळाला इतकं घाबरायचं कारण काय आहे? कारण आपल्याकडे आलेले, ज्योतिषाकडे आलेले प्रत्येक जातक असं विचारतो की आमच्या मुलीच्या पत्रिकेतला मंगळ आहे म्हणतात, मग तो सौम्य आहे का, तीव्र आहे का, त्याचा तिच्या विवाह वैवाहिक आयुष्यावर परिणाम होणार आहे का? मग अशासारखा विचार करताना त्यांच्या या ज्या कल्पना आहेत किंवा त्यांनी ज्या कोणाकडनं ऐकलेल्या आहेत त्या सगळ्या खोडून काढण्यासाठी आम्हाला बऱ्याच बोलावं लागतं किंवा बऱ्याच गोष्टी समजावून सांगाव्या लागतात. अशा वेळेस मंगळ काय आहे? मंगळ हा सगळ्या ग्रहांचा सेनापती आहे. तो सेनापती आहे म्हणजे काय? त्याच्यात धाडस आहे, धैर्य आहे, धडाडी आहे आणि तो पटकन बोलणार आहे. एक घाव दोन तुकडे, म्हणजे असं उगाचच कुचकट बोलणार किंवा मागे बोलणार अशा प्रकारचा मंगळ कधीच नसतो. मग अशा मंगळाच्या मुलीला पूर्वीचे लोक स्वीकारायला तयार नसायचे. का तयार नसायचे? कारण या मुलीने जर आपलं ऐकलं नाही, ही जर बाहेर गेली आणि तिने आपली बदनामी केली, म्हणजे सासू सासरे असे आहेत किंवा नवरा असा आहे, अशासारखं जर ती पटकन कोणाकडे बोलली तर त्यांना ती त्रासदायक वाटत होती आणि त्यांना अशी मुलगी नको असायची. पण पहा, मंगळामध्ये धाडस आहे, धैर्य आहे, धडाडी आहे, कुठलंही काम करण्याची शक्ती आहे आणि एकाच वेळेत बरीच कामं करतात या मंगळाच्या मुली किंवा मुलं. म्हणजे जी तारेवरची कसरत आजकालच्या काळात करावी लागते पहा, ती सगळी कसरत हे मंगळ असणारे लोक करतात.
त्याच्यामुळे आपण पूर्वीच्या लोकांचा विचार ऐकायचा की आत्ता ज्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी आपल्याला कशा प्रकारची मुलगी पाहिजे हा विचार करणं गरजेचं आहे ना. की ज्यांना या गोष्टींमधलं काहीही माहित नाही असे लोक ऐकीव बातम्यावर बोलत असतात. मंगळ असला की मुलगा लवकर, मुलीच्या पत्रिकेतल्या मंगळामुळे मुलाच्या वर परिणाम होतो आणि मुलगा लवकर जातो, असं जर कोणी कोणाला बोललं तर लोक करतील का हो मंगळाच्या मुलीशी लग्न? नाही करणार. मग ती मुलगी कितीही चांगली असू दे, कितीही धडाडीची असू दे, कर्तृत्ववान असू दे, पण लोक करणार नाही. हा गैरसमज आहे. मग हा गैरसमज दूर करण्यासाठी ज्यावेळेस आपण त्या पालकांशी बोलू, कारण आजचा काळ कसा आहे पहा, घर, नोकरी, संसार आणि मुलांची करिअर हे सगळं सांभाळणारी मुलगी आपल्याला हवी असते किंवा त्या मुलीला मदत करणारा तसाच साथीदार हवा असतो. मग अशा वेळेस जर दोघंही मंगळाचे असतील, कारण ज्योतिषी सांगतात की मंगळाला मंगळाचीच मुलगी पहा, हे पूर्वापार सांगत आलेले, त्याच्यामुळे ते डोक्यात अगदी पक्क बसलेलं असतं पालकांच्या की आपल्या मुलीला मंगळ आहे म्हणजे मंगळाचाच मुलगा करायचा. मग त्यावेळेस असा मंगळ असणाऱ्या मुलगा आणि मुलगी दोघंही धाडसी धैर्यवान असतील, पण ते तितकेच फटकन बोलणारे असतील, जे आवडणार नाही ते स्पष्ट बोलून एक गाव दोन तुकडे करणारे असतात. पण त्याचबरोबर या मंगळामुळे त्यांना वैवाहिक आकर्षणही असतं आणि ते एकमेकांवर प्रेमही करतात, नुसतंच प्रेम करत नाही तर ते टिकूनही ठेवतात. मग अशा लोकांच्या विवाहामध्ये कधी कधी हे वादविवाद मारामारीपर्यंत पण जातात. पण एकदा डोकी शांत झाल्यानंतर, म्हणजे जशी लवकर गरम होतात तशी लवकर शांत होतात. मग एकदा शांत झाल्यानंतर पुन्हा एकदा त्यांच्यामध्ये सुसंवाद सुरू होतो आणि तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून गमेना अशासारखी परिस्थिती असते. आणि मग हे विवाह शेवटपर्यंत, कारण मुलं मोठी होताना मग कुणी माघार घ्यायची, कुणी पुढाकार घ्यायचा, कुणी डिसिजन घ्यायचा आणि दोघांनी मिळून घेतलेला निर्णय हा किती चांगला असू शकतो हे अनुभवानी त्यांना कळायला. आता मंगळाचं, ग्रहांची जी वेगवेगळी वये आहेत त्याप्रमाणे मंगळाचं वय हे अठ्ठावीस वर्ष आहे. त्यामुळे मंगळाची पत्रिका म्हणलं की अठ्ठावीस वर्षानंतर लग्न करा असं ज्योतिषी सांगतात. आता हे अठ्ठावीस वर्षानंतर लग्न करा असं सांगण्याचं कारण काय आहे? कारण मंगळाची तीव्रता अठ्ठावीस वर्षापर्यंत असते. म्हणजे जो तापटपणा, जो राग, जो फटकन बोलण्याची वृत्ती असते ती अठ्ठावीस पर्यंत तीव्र स्वरूपाची असते, कारण त्यावेळेस कसलाच अनुभव नसतो. पण अठ्ठावीस नंतर मात्र बराचसा अनुभव जगाचा आलेला असतो.